नमस्कार, मी सुवर्णा जोशी. मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये महाराष्ट्रभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. एक महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपत्तीग्रस्त विद्यार्थ्यांकरता ही मोठी बातमी आहे. राज्यातील पूरग्रस्त आणि दरड दुर्घटनाग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरता राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. आपत्तीग्रस्त विद्यार्थ्यांच्या परीक्षा नंतर घेण्याचे आदेश उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंतांनी सगळ्या विद्यापीठांना दिलेले आहेत. आपत्तीग्रस्तांना वीज बिलांपाठोपाठ आता विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. वीज बिलांसाठी सक्ती करू नये, वीज बिलं नंतर घ्यावीत अशी घोषणा नितीन राऊतांनी केली होती. त्या पाठोपाठ आता विद्यार्थ्यांकरता ही अत्यंत महत्त्वाची बातमी सगळ्या विद्यापीठांना हे कळवण्यात आलेलं आहे की या आपत्तीग्रस्त पूरग्रस्त विद्यार्थ्यांच्या परीक्षा नंतर घ्याव्यात.
आपल्यासोबत उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री Udaya Samant साहेब आहेत. सामंत साहेब, पूरग्रस्त भागामध्ये अनेक विद्यार्थी आहेत ज्यांच्या आता परीक्षा आणि अभ्यासक्रम देखील एक प्रकारे त्याला ब्रेक लागलेला आहे. आपण त्यांना कशा प्रकारे दिलासा देणार आहात?
ज्या दिवशी पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये पूर आला त्या दिवसापासून मी कोकणामध्ये होतो आणि ज्या ज्या भागामध्ये मी जाऊन आलो त्या त्या भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी एक शंका व्यक्त केली की ज्या ठिकाणी पूर आलेला आहे आणि पुरामुळे विद्यार्थी परीक्षा देऊ शकले नाही त्यांचं नक्की भविष्यामध्ये काय होणार आहे अशा पद्धतीची एक शंका त्यांच्या मनामध्ये होती. आणि कालच आमच्या विभागाची बैठक झाल्यानंतर आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा पुरामुळे होऊ शकली नाही किंवा कोविडमुळे होऊ शकली नाही अशा विद्यार्थ्यांचं शेड्यूल पुन्हा एकदा बनवून त्यांची नव्यानं परीक्षा घेण्यात येईल, परंतु त्यांचं कुठचंही शैक्षणिक नुकसान होणार नाही याची दक्षता माझा विभाग नक्की घेणार आहे.
पूरग्रस्त भागातले जे हे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हे संपूर्ण संदेश जो आहे तो पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण विद्यार्थी अनेक संभ्रमामध्ये आमच्या परीक्षा वेळेवर होतील का, पूर परिस्थिती असल्यामुळे ते जाऊ शकत नाही, कारण अजून त्यांचं घर सावरणं सगळं चालू आहे. तर विद्यार्थ्यांना एक दिलासा त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे.
सगळे आमचे जे महाराष्ट्रातले जॉईंट डायरेक्टर्स आहेत त्यांना हा मेसेज आम्ही पास ऑन कालच केलेला आहे, विद्यापीठांना देखील सांगितलेला आहे. आणि आज ही काळाची गरज आहे, कारण पुरामुळे जर परीक्षा विद्यार्थ्यांची होऊ शकली नसेल आणि ते विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या कुठेतरी बाधित होणार असतील, शैक्षणिकदृष्ट्या त्यांचं नुकसान होणार असेल, त्यांची परीक्षा परत घेणं हे क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे आपल्यामार्फत देखील मला विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना विनंती करायची आहे की घाबरण्याचं काही कारण नाही. काही दिवस गेल्यानंतर, पूर ओसरल्यानंतर, त्यांची सगळी साफसफाई झाल्यानंतर एक व्यवस्थितरित्या किती विद्यार्थ्यांची परीक्षा ही चुकलेली आहे याचा एक डेटा आम्ही गोळा करू आणि तात्काळ त्याची परीक्षा कधी घेणार आहोत त्याच्या तारखा जाहीर जाहीर करू. ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही सर्वे करतोय, किती विद्यार्थी त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत, किती विद्यार्थी बाधित झालेले आहेत पुरामुळे, किती विद्यार्थ्यांच्या पाऊस पडल्यामुळे परीक्षा राहिलेल्या आहेत, पूर आल्यामुळे परीक्षा राहिलेल्या आहेत, त्या सगळ्याचा सर्वे आम्ही सात ते आठ दिवसामध्ये करू, त्याची एक यादी तयार करू आणि त्यांना कुठेही त्रास होणार नाही, त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय म्हणजेच परीक्षा परत घेण्याचा निर्णय आम्ही नक्की करू.
धन्यवाद सर, न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश भोसलेसह उदय जाधव, News eighteen Lokmat, Mumbai.